जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये या महिन्यात म्हणजेच मे दोन हजार चोवीस मध्ये काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत, याबद्दलची आपण एक एक करून संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. या महिन्यात म्हणजेच मे दोन हजार चोवीस पासून व्यवहार आणि पैशांशी संबंधित अनेक नियम बदलणार आहेत. त्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होणार आहे. तर चला आपण एक एक करून जाणून घेऊया या महिन्यात म्हणजेच मे दोन हजार चोवीस मध्ये कोणकोणते बदल होणार आहेत. तर नंबर एक, भारतीय रेल्वेच्या प्रवाशांसाठी एक गुड न्यूज आहे. भारतीय रेल तिकीट रद्द करण्यासंबंधीच्या शुल्कातून म्हणजेच चार्जेस वसूल करून आतापर्यंत फार मोठी कमाई करत होती, मात्र प्रवाशांच्या खिशाला त्याचा मोठा फटका बसत होता. अशातच प्रवाशांसाठी एक चांगली आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आता वेटिंग आणि आर ए सी तिकीट रद्द करण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडून वेगळे शुल्क आकारण्यात येणार नाहीत. म्हणजेच आता जर का एखाद्या प्रवाशाने वेटिंग किंवा आर ए सी तिकीट रद्द केल्यास म्हणजेच कॅन्सल केल्यास आता कोणताही अतिरिक्त चार्ज घेतला जाणार नाही. आता नंबर दोन, एच डी एफ सी आणि I C I C I बँकेच्या नियमात मोठे बदल. I C I C I बँकेने आपल्या ए टी एम कार्ड म्हणजेच डेबिट कार्डच्या वार्षिक फीमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे नवीन A T M card charges बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेले आहेत. एक तारखेपासून I C I C I बँकेच्या शहरी भागातील खातेदारांना दोनशे रुपये चार्जेस म्हणून द्यावे लागतील, तर ग्रामीण भागातील खातेदारांना नव्याण्णव रुपये वार्षिक A T M card fee म्हणून भरावे लागतील. त्याशिवाय एच डी एफ सी बँकेने सिनियर सिटीझन केअर या एफ डी योजनेची अंतिम मुदत आता येत्या दहा मे दोन हजार चोवीस पर्यंत वाढवली आहे. आता नंबर तीन, बँकांना या महिन्यात बारा दिवस सुट्ट्या राहणार आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून म्हणजेच आर बी आय कडून मे महिन्याच्या बँक सुट्ट्यांची यादी जाहीर केली गेली आहे. बँकांशी संबंधित तुमचे काही महत्त्वाचे कामे असतील तर त्याचे आधीच नियोजन करून घ्या, कारण की या मे महिन्यात देशभरामध्ये एकूण बारा दिवस बँका बंद राहणार आहेत. या महिन्यात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जारी केलेल्या सुट्ट्यांच्या यादीनुसार मे दोन हजार चोवीस मध्ये देशभरात एकूण बारा सुट्ट्या आहेत, तर आपल्या महाराष्ट्र राज्यात एकूण आठ दिवस बँकांना सुट्ट्या राहतील. त्यामध्ये दुसरा व चौथा शनिवार आणि रविवारच्या सुट्ट्यांचा देखील समावेश आहे. यासह महाराज दिन, बौद्ध पौर्णिमा या सुट्ट्यांचा देखील यामध्ये समावेश आहे. यामुळे या महिन्यात जर का तुम्हाला बँकेशी संबंधित कोणतेही महत्त्वाचे कामे असतील तर त्याचे नियोजन आधीच करून ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.